एका कार्यक्रमात मराठी अभिनेते सचिन पिळगावकरांनी पु.ल. देशपांडेंसोबतच्या भेटीचा किस्सा सांगितला होता. ते म्हणालेले की पु ल हे पहिले होते ज्यांनी मला विनोदाशी ओळख करून दिली. मी सात आठ वर्षांचा होतो. मी वडिलांसोबत एका लग्नाला गेलो होतो. तिथे गेल्या गेल्या समोर पु ल उभे होते. माझ्या बाबांनी त्यांना नमस्कार केला. मग त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि म्हणाले, अरे सचिन, तू एकटा? बायको कुठे आहे? मी सात आठ वर्षाचाच होतो, त्यामुळं गांगरलो. मला कळेना मी काय बोलावं. बायको आणायला हवी होती का लग्नच नाही झालं माझं वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी. ते माझ्याकडे बघून हसले आणि तेव्हा मला कळलं की हा विनोद होता. विनोद हा असा निखळ असावा. म्हणजे विनोद असावा तर तो दारासिंगसारखा असावा. म्हणजे उघडा असला तरी सशक्त आणि निरोगी असावा.